नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीतील श्रीधर म्हात्रे वाडीत मोफत हेअर कलर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. प्रभाग क्रमांक 48, 59 आणि 61 मधील महिला व पुरुषांसाठी माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे आणि प्रभाग सभापती रेखा जनार्दन म्हात्रे यांनी मोफत हेअर कलर कार्यक्रम आयोजित केला.
या कार्यक्रमासाठी प्रभागातील लोक मोठ्या संख्येने सहभागी होऊन शेकडोच्या संख्येने लोकांनी याचा लाभ घेतला. शिवसेना जनसंपर्क कार्यालय, श्रीधर म्हात्रेवाडी, कर्वे रोड, डोंबिवली पश्चिम येथे 2 दिवसीय मोफत हेअर कलर उपक्रम घेण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सिने कलाकार अक्षता दास यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाला माजी सभापती परिवहन संजय पावसे तसेच अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केतकी पवार, अस्मिता खानविलकर, तुषार शिंदे, चंद्रकांत महाजन, जाई ढोले, प्रतिभा नारखेडे, उषा आचरेकर, पल्लवी इंदुरकर, शितल करंडे, ललिता मेहेर, सुनंदा रणसुबे, मलिका बगडिया, प्राची पंडित, संगीता निकम, अमित निलंकर आदींनी विशेष मेहनत घेतली. याविषयी माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे म्हणाले की, मे महिन्यात लग्नसराई हंगाम, त्याचबरोबर फिरण्यासाठी लोक बाहेर जाण्याचा बेत करतात. दरम्यान आपण चांगले दिसावं असे प्रत्येकाला वाटत असते. चांगलं दिसण्यामध्ये केसांच्या रंगाने तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व बदलू शकता आणि एक नवीन लुक मिळवू शकता. केसांना रंग देणे हा केसांना रंग देण्याचा आणि त्यांना एक नवीन लुक देण्याचा एक मार्ग आहे. केसांना रंग देण्याचे अनेक प्रकार आहेत, ज्यात कायमस्वरूपी, अर्ध कायमस्वरूपी आणि तात्पुरते केसांचा रंग असा उपक्रम आम्ही या मोफत हेअर कलर कार्यक्रम माध्यमातून प्रभागातील महिला तसेच पुरुषांसाठी ठेवला आहे.
अभी बोला ना, मला तुम्ही आज इथे हेअर कलर केलाय केसांमध्ये, तर काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतं जरा, बरं वाटलं हा प्रोग्राम बघून. एकदम आमच्या वार्डामध्ये हा प्रोग्राम झाला, त्याबद्दल आम्ही आमच्या नगरसेवकांचे खूप खूप अभिनंदन आणि आभारी आहोत. <laughs> घडत राहू हीच आमची सदिच्छा आहे.
माझं नाव अक्षता दास. तर तुम्ही बघू शकता, जनार्दन म्हात्रे काका यांनी खूप छान असा कॅम्प ठेवला आहे आज आणि हा कॅम्प कालपासूनच सुरू झाला आहे, 2 दिवसापासून. आणि जर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हे नेहमी काय ना काय, म्हणजे गरबा बोला किंवा कोणताही कार्यक्रम बोला, ते नेहमी खूप छान प्रकारे साजरी करतात. तसं त्यांनी आज सर्व महिलांसाठी इथे कॅम्प ठेवला आहे, जे की फ्री आहे, मोफत आहे पूर्ण आणि सर्व नागरिक यांचा लाभ घेत आहेत. तर खूप खूप छान गोष्ट आहे ही आणि thank you.
आज वार्ड क्रमांक 48, 59 आणि 61 हा जनार्दन म्हात्रे आणि रेखा जनार्दन म्हात्रे आणि त्यांचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून आज आपला हेअर कलर शिबिर ठेवलेले आहे. त्याच्यात महिलांसाठी रिक्षांचा पण आपण प्रशिक्षण देणार आहे आणि त्यांना रिक्षा पण ट्रेनिंग देऊन रिक्षा काढण्यास मदत करणार आहे. ज्या कोणी घरघंटी, ज्या कोणाला शिलाई मशीन या माध्यमातनं आपण इथे या शाखेवर शिबिर ठेवलेले आहे. त्यांची नावं नोंदवून 2 दिवसाचा कॅम्प आहे. महिला आणि पुरुष यांना दोघांसाठी या गार्नियर कंपनीने हा कॅम्प अवेलेबल केलेला आहे. तर या सगळ्या गार्नियरची टीम आलेली आहे, तर वाड्यातल्या सगळ्या महिलांनी पुरुषांनी या संधीचा फायदा घ्या आणि आपले केस काळे करून घ्या, 10 वर्ष जवान दिसा आणि आपल्या प्रभागात फिरायला जरा आनंद वाटेल. तर जनार्दन म्हात्रे आणि रेखाताई म्हात्रे आणि केतकी पवार, तुषार शिंदे व त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आम्ही आभारी आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी मेन आमची सिनेमा कलाकार आहे अक्षता दास म्हणून, ही आज दोनदा माझ्याकडे पण शिबिराला ओपनिंगसाठी ती आलेली, जनार्दन म्हात्रे साहेबांकडे पण आली. तिला आम्ही शुभेच्छा देतो. पुढच्या रूपाने आम्हाला तिला पिक्चरमध्ये हिरोईन म्हणून बघायची अपेक्षा आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.